Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. आज दिनांक 25 ऑक्टोबर 2021 रोजी अखिल भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघ नवी दिल्ली यांच्या वतीने हडपसर क्राईम PI Digambar Shinde साहेब यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते वैशाली गायकवाड ताई यांना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपद देण्यात आले. त्यावेळी प्रदेश अध्यक्ष आसिफभाई खान, पुणे जिल्हा अध्यक्ष रणजित दुपारगुडे, अभिनेत्री व मॉडेल रुपाली शिंदे आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.